Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर RRB NTPC ने एक नवीन जाहिरात काढलेली आहे. सर्वांनाच ती जाहिरात माहीत झाली आहे. पण ह्यामध्ये जर आहे तर मराठी माध्यमचे जे कॅन्डिडेट आहे त्यांचा कल खूप कमी असतो की हा पेपर आपण भरायचा नाही, कारण की जो RRB paper आहे तो हिंदी, इंग्लिश किंवा अदर त्या लँग्वेज आहे त्यामध्ये होत असतो. पण हा मराठीमध्ये पहिल्यांदा पेपर घेण्यात येत आहे, तर मराठी विषय सुद्धा यामध्ये लँग्वेज असणार आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे आणि त्यांनी जर भरायचा असेल तर एकदम छान गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. आणि ती अपॉर्च्युनिटी काय आहे तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या मध्ये सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, सर्वात पहिली यामध्ये गोष्ट सांगण्यासारखी अशी आहे की रेल्वे भरती 2024 जे आहे त्याचे आपली बॅचेस सुरू झालेले आहे आणि फी तुम्ही 6 महिन्यासाठी जी दिलेली आहे ती दिलेली आहे 1500 रुपये, कारण तुमची प्री एक्झाम आहे आणि प्री एक्झाम झाल्यानंतर मेन एक्झाम आहे. ठीक आहे, अजून डेट डिक्लेअर नाही केलेली आहे. पहिले पूर्व परीक्षा घेतली जाईल आणि एका महिन्याच्या गॅप नंतर तुमची मुख्य परीक्षा आहे, म्हणजे तुम्हाला 2 पेपर हे पास करावे लागतील. तर त्यासाठी 6 महिन्याचा कालावधी हा व्यवस्थित आहे. तर त्यासाठी फीस देखील आहे. तर आपले लाईव्ह लेक्चर्स असेल, पॅटर्न नुसार टेस्ट असेल, ई बुक वर नोट्स आहे किंवा तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड टाइम बघण्याची सुविधा आहे. पोस्ट देखील तुम्ही यामध्ये बघू शकता. आणि ही जे भरती सांगत आहे मी ते आहे पदवीधरांसाठी. तर 8113 पोस्ट साठी ही भरती आहे आणि सुवर्ण संधी आता समोर सांगतेच काय आहे. पहिली गोष्ट तर पूर्व परीक्षामध्ये तुम्हाला एक पेपर द्यायचा आहे. तो पेपर असणार आहे 100 क्वेश्चन आहे तुम्हाला आणि 100 मार्क्स असणार आहे. ओके, 100 क्वेश्चन साठी 100 मार्क्स दिलेले आहे. ह्याच्यासाठी मिनिट आहे 90 मिनिट. ओके, 90 मिनिटाचा तुम्हाला वेळ दिला आहे. वेळ महत्वाचा आहे, तुमच्या लक्षात ठेवायचा आहे. फक्त इथे थोडा ड्रॉबॅक जो येतो तो म्हणजे तुम्हाला इथे निगेटिव्ह मार्किंग आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे, 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, तर लक्षात असू द्या. अभ्यासक्रम जर पाहिला तर पहिली गोष्ट तर सांगते की मराठी माध्यमचे जे लोक आहे, माध्यम मराठी दिलेलं आहे, उपलब्ध आहे. हिंदी, इंग्रजी बाकी लँग्वेज देखील आहे, पण मराठी ह्या पहिल्यांदा करण्यात आला आहे NTPC ने. नाहीतर नेहमी जे मराठी माध्यमचे लोक आहेत ते हिंदी किंवा इंग्रजी वाचून पेपर सॉल्व्ह करत होते, पण थोडा बहुत चुका होत असतील तर त्या टाळल्या जातील आता. ओके, त्यासोबत तुम्हाला गणिताचे 30 प्रश्न पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बुद्धिमत्तेचे 30 प्रश्न आहे आणि जनरल नॉलेजचे 40 प्रश्न आहे. म्हणजे 100 क्वेश्चन 100 मार्क्स साठी 3च विषय तुम्हाला म्हणजे 3च सब्जेक्ट हाताळायचे आहेत. आणि त्यामध्ये तुम्हाला जर तुमचा जर ताबा असेल चांगला व्यवस्थित गणित आणि बुद्धिमत्ता तर तुम्ही हमखास हा पेपर भरा असं मी तुम्हाला सांगणार. ओके, तर पुढे बघूया. पुढे दिलेला आहे मुख्य परीक्षा असणार आहे. मुख्य परीक्षा जर आहे तर ते 120 प्रश्न असणार आहे, 120 गुण आहे. इथे सुद्धा कालावधी आहे 90 मिनिटं.
ओके, 90 मिनिटं तुम्हाला यासाठी वेळ दिला आहे. अभ्यासक्रम सेम आहे. सेम अभ्यासक्रम म्हटला म्हणजे गणिताचे 35 प्रश्न आहे, बुद्धिमत्तेचे 35 प्रश्न आहे, जीकेचे 50 प्रश्न आहे. इथे सुद्धा तुम्हाला तीनच विषय अभ्यासाचे आहे. प्री एक्झाम झाल्यानंतर कालावधी देतील आणि मेन एक्झाम तुमची होणार आहे. ओके, जर पाहिलं पूर्व आणि मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम सेम दिला आहे तर नक्कीच तुम्ही फॉर्म भरा आणि पहिल्या प्रयत्नातच तुम्ही पास करू शकता. कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, म्हणजे तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे, कम्प्युटराइज असणार आहे, ऑफलाईन नाहीये. 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे, कोणी विसरू नका. नंतर परीक्षा ही TCS जे आहे ते घेणार आहे. परीक्षेची फी जर पाहिलं जनरल, OBC, EWS यांना 500 रुपये दिलेली आहे आणि रिफंड होणार आहे. त्यांचे जे रिफंड आहे अमाऊंट ते त्यांना 400 रुपये परत मिळणार आहे. ओके, तुम्ही जर कॅन्डिडेटने फर्स्ट पेपर जर अटेम्प्ट जरी केला, पास असो किंवा नसो, अटेम्प्ट जरी केला तरी तुम्हाला रिफंड होणार आहे 400 रुपये. आणि SC कॅटेगरीमध्ये जे येतात किंवा फिमेल, सर्वात जास्त सांगेल की फिमेल आहे त्यांना 250 रुपये फी दिली आहे आणि रिफंड त्यांना पूर्ण फी परत येणार आहे. ओके, केंद्र सरकारची नोकरी आहे तर तुम्ही हातातून जाऊ देऊ नका, संधीचं सोनं करा. जर तुम्ही रिजन जर मुंबई निवडलं तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी मिळेल. रिजन दिलेले आहेत त्या रिजननुसार तुम्ही अप्लाय करा. मुंबई निवडलं तर महाराष्ट्रात नोकरी आहे. जर गणित आणि तुम्हाला रिझनिंग आवडत असेल तर नक्की नक्की हा फॉर्म भरा, प्रॅक्टिस करून तुम्ही लगेच सहज पास होऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणाचा काही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.